कासयाने कडेल वर्म. वर्म कडायला पाहिजे. आणि ज्या दिवशी वर्म कडायला सुरुवात होते त्या दिवशी जीवाचा काला होतो. संतांना विचारावं लागेल, प्रभू तुम्हाला देवाचा पत्ता माहिती आहे, तुम्ही देवाशी एकरूप झालेला आहात आणि तुमच्या ठिकाणी मात्र आम्हाला तुमच्या देवाचं वास्तव्य कळतं आणि ज्यांना ज्यांना वास्तव्य कळतं त्यांच्या पुढे जावं लागेल, त्यांना विचारावं लागेल, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त. लौकिक विषयाने दैहिक सुख प्राप्त होतं पण समाधान प्राप्त होत नाही. साधूंकडे गेल्यानंतर, साधूंची ब्रिदावडी आल्यानंतर जीवाला समाधान प्राप्त होतं. काल्यात समाधान आहे. काला म्हणजे नित्य भटकंती टाळणं. काला म्हणजे पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी शयनम, पुन्हा पुन्हा या मार्गातून निवृत्त होणं. तुकोबाराय म्हणतात, आम्ही सुद्धा प्रवृत्ती मार्गावर चाललेलो होतो, पण जीवनामध्ये समर्थ साधू आले आणि त्यांनी आमच्या जीवनाचा काला केला, निवृत्ती करून दिली. हा, कारण निवृत्तीशिवाय तुमचा आपला काला होणार नाही. आम्ही निवृत्ती लेयलवर किल्ल्या खंबेल खोचतात. कसावर? निवृत्ती लेयलवर. अहो काय सांगावं, इतकी आसक्ती, इतकी आसक्ती संसाराची. साधू महात्मे म्हणतात, जितनी प्रीत हराम पे, जितनी प्रीत हराम म्हणजे संसार म्हणजे हराम आहे. हा, उतनी प्रीत अगर हरी से होय तो हरी खुद हराम मिटा दे. हराम मिटवण्यासाठी देवाची गरज आहे. संसारावर मात्र बुलडोजर चालवायचा असेल तर संतांची गरज आहे. आम्ही एक वसाडा का दुसरं वसाडतस, दुसरं वसाडा का तिसरं वसाडतस, तिथलावर बी भागत नाही, आखो चौथावर जातस. हे बाबा म्हणे 50,000 न भेटस आहे, असं उभं आहे. आई बहीण म्हणतं काय लेवाई बुवा आपला रे वसाडानी इच्छा नाही का? एक वसवलं तर दुसरं वसवण्याची इच्छा असेल तर मग मात्र आमचा काला होणार नाही. कारण संत महात्मे सांगतात की बाबा तुम्ही तुमच्या आपल्या जीवनात आला ना तर आल्यानंतर मनाच्या ठिकाणी मात्र सांत्वना ठेवा. ठेविले अनंते तैसेची राहा,
ठेविले आनंदे तैसेची राहावे,
ठेविले अनंते तैसेची राहा.
ठेविले आनंदे तैसे ते राहावे, चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान, चित्त असू द्यावे समाधान.
हो, चित्ताच्या ठिकाणी समाधानी असली की परमार्थ घडला, पण चित्ताच्या ठिकाणी अस्थिरता असली तर भेटून देव भेटणार, हा भेटून भेटणार नाही. आणि एकदा देव भेटला की परत मग मात्र रिव्हर्स माणूस जात नाही. आणि रिव्हर्स न जाण्यासाठी तुमच्या आपल्या जीवनामध्ये तुमचं आपलं स्वतःच्या ठिकाणी मंथन करावं लागेल. बिना मंथनाने देव तुमच्या आपल्या ठिकाणी जागृत होणार नाही. तुम्ही म्हणशात हातवर हात दरी बठूत आणि देव ही दारणवाटी ही सानावाटी ही खिडकीवाटी ही कताई न जेवावं नाही. त्याच्यासाठी मंथन करावं लागेल. मंथन केल्यानंतर देव तुमच्या आपल्या ठिकाणी जागृत झाल्या वाचून राहणार. पण त्याच्यासाठी सावधानी पाहिजे नाही का? सावधानी नसेल तर संतांनी सावधानी वाढवली. संत म्हणतात सावध झालो सावध झालो
सावध झालो, सावध झालो,
सावध झालो सावध झालो.
सावध झालो, सावध झालो, हरिच्या आलो जागरणा, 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 हरिच्या आलो जागरणा.
हो, जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जती, ज्या ठिकाणी मात्र जय जयकार भगवान परमात्म्यांचा गर्जना करत असतील त्या ठिकाणी सावध व्हायचं आहे आणि हरी जागरण करायचंय. पण फॅड आमच्या डोक्यात रातभर भजने मनात म्हणजे हरी जागर, हा तेवढ्याने होणार नाही. ती ते तुमची मात्र कला प्रवृत्ती आहे, निवृत्तीचा रस्ता नाही. कला प्रवृत्तीला भाडू नका, कला प्रवृत्तीवर जाऊ नका आणि कलेरहित झाल्या वाचून राहू नका. विठ्ठल. हो, संतांनी मात्र आवर्जून तुम्हा आपल्याला जागवलं आणि सांगितलं की बाबा आम्ही सुद्धा सावध झालो, हरी जागरण केलं, वैष्णवांच्या भारात गेलो, आमची मात्र अज्ञानाची झोप गाडून टाकली आणि सज्ञानाच्या रस्त्यावर निघालो, तेव्हा आमच्या जीवनात आमचा काला.
पण जर का आम्ही अज्ञानात राहिलो, सज्ञानाची झोप जर का लागली तर मग मात्र आमचा काला होऊन होणार नाही. आणि म्हणून सगळ्यांना गरज आहे काला करण्याची. नुसतं महाराज काला करी त्यावर चालवू, हा नुसतं महाराजना काला व्हायलवर तुमना काला व्हावू.
नाही.
आता तुम्ही आपी नाटे बटनूत कीर्तन आवरणं की ज्यान त्यान घर निघ जासूत, बोगाना जसा तसा राहू दिसू चाली खाली करणं पडतील का नाही?
नाही.
काय बोगना खाली करणं पडतील ना? कसान करता? हाई खाली शे ते खाली वही हाई भराई, हाई खाली वही ते मांगलं भराई. हा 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 इनकमिंग आणि आउट गोईंग. मग तसं इनकमिंग देव पाहिजे आणि आउट गोईंग मात्र काला पाहिजे. आमनं इनकमिंग बी माहीत पडत नाही आणि आउट गोईंग बी माहीत पडत.
नाही.
तेच ते टाई आधी कडनं वाटतं. टाई तुझं म्हणून असणार त्या काहीतरी या देवाशिवाय माणूस असत नाही. दाखलपणी काही यादी जाय ना काही तरी माणूस असाशिवाय राहत. हा संत महात्मे म्हणतात या सगळ्या व्यंगातून निवृत्त व्हा. सगळं व्यंग बाजूला सारायचं असेल तर मात्र कृष्णांजनाचा विचार करा. सगळ्यांनी कृष्णांजन एकदा मात्र सद्गुरूंच्या मार्फत आपल्या डोळ्याला लावा. एकदा जर का ते लागलं तर तुमच्या जीवनात सुजलाम सुफलाम अशी स्थिती प्राप्त झाल्या वाचून राहणार. आणि सुजलाम सुजलाम स्थिती प्राप्त करण्यासाठी हा धर्ममंडप आहे. या धर्ममंडपामध्ये कोणी भुके जायचं, कोणी भुके जायचं, कोणी भुके जायचं
नाही.
काय ते महाराज तुम्ही सांगशात तरी बटी जासूत आणि नाही सांगशात तरी हाई भूक नाही. जन्मजन्मीना आम्ही भुक्या येतस, कसापासून वंचित येतस. देव दूर आम्ही दूर, देवारा दूर देवारा मासला देव दूर, तेवढ्याने आमचं भागणार नाही.
नाही.
त्याच्यासाठी मात्र संतांकडे जा. संतांकडे गेल्यानंतर देव आपलासा करून घ्या. आणि एकदा देव आपलासा झाला की मग मात्र तहान गेली, भूक गेली, झोपती उडाली कधीची. मग मात्र झोपही लागणार नाही, तहानही लागणार नाही, भूकही लागणार नाही. मग महाराज मग आमनं घरमाला या जायनं बी बंद होई काय बटाजण माडकरी होई जसो बाजार भरानं बंद.
चाली चालणार नाही, तेवढ्याने भागणार नाही. प्राकृतिक सत्तेवर जीवन जगणारे तुम्ही आपण प्राकृतिक सत्तेचा विचार बाजूला ठेवून आध्यात्मिक सत्ता आपलीशी करा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा वसा म्हणजे तुमची आपली भूक भागणं आहे. कारण आध्यात्मिक वशाखेरीज तुमची आपली भूक मात्र भागणार नाही. कारण तुम्हा आपल्याला प्रत्येक वेळेला भूक लागते, एका प्रकारची भूक नाही, अनंत प्रकारची भूक तुम्हा आपल्याला लागते. कधी प्रतिष्ठेची भूक लागेल, कधी मानाची भूक लागेल, कधी मात्र कुठेतरी वरती स्थान मिळण्याची भूक लागेल. अनंत भुकेने तुम्ही आपण व्याकुळ झालेलो आहेत. पण आढळ पद प्राप्त झालं की ज्या पदापर्यंत तुम्हा आपल्याला जायचं आहे ते पद प्राप्त झालं तर सगळ्या भुका मात्र बाद होतात, कुठलीही भूक शिल्लक राहत नाही. आणि भूक मारण्यासाठी या प्रतिष्ठेच्या भुकेच्या नादी न लागता एका परमात्मा भुकेचा मात्र तुम्ही आपण विचार करा. कारण संतांनी सांगून ठेवलं, आम्ही लई लई खटपट केली, लई फिरलो, लई हिंडलो, गण प्रयत्न केले, हाताने बाहूने पायाने डोक्याने लई विचारणा केली, पण आमची काही भूक भागत नव्हती. मग ती भूक भागवली कोणी? तर ती संतांनी भागवली. संतांनी मात्र तो ब्रह्मरसाचा परगुणा आमच्यापर्यंत आणून दिला आणि तो परगुणा एकदा प्राप्त झाला मग मात्र आमची तहान गेली, भूक गेली, क्षुधा ती राहिली निवांत. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मात्र वासना नावाची वस्तू शिल्लक राहिली नाही. हे कुठे घडलं? कुठे घडेल? हे घरच्या घरी घडणार नाही. घरच्या घरी घडलं असतं तर तुम्हा आपल्याला इथवर यावं लागलं नसतं, ताडकऱ्यांना यावं लागलं नसतं, माळकऱ्यांना यावं लागलं नसतं, गावकऱ्यांना यावं लागलं नसतं. तर या ठिकाणी यावं लागलं कशासाठी? तर मात्र या ठिकाणी मेड बसवायचा आहे. मेड बिना मेडाने ते घडणार नाही, मेड बसवावंच लागेल. बारकाईने विचार करा, एखाद्या सामान्य संबंधासाठी तुम्हा आपल्याला चार जण इकडून चार जण इकडून आणावे लागतात, त्या चारांचं मताैक्य करावं लागतं आणि मताैक्य झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी लग्न ग्रंथी बांधल्या जातात. तद्वत या ठिकाणी सुद्धा साधूंच्या नादी लागून, साधूंच्या सानिध्यात जाऊन, साधूंच्या मताशी तुमचं आपलं मताैक्य करावं लागेल आणि तेव्हा मात्र तुमच्या आपल्या ग्रंथी देवाशी बांधल्या जातील, अन्यथा देवाशी ग्रंथी बांधता येणार नाहीत. आणि देवाशी ग्रंथी लागाव्यात, देवाच्या नादी तुमचं आपलं मन लागावं, तेवढ्यासाठी तुम्हा आपल्याला अगोदर संतांच्या नादी लागावं लागेल.
संतन के संग लाग रे,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. ध्रुव की बन गई, प्रल्हाद की बन गई. हो, तुमची सुद्धा बनल्या वाचून राहणार, सगळ्यांची बनून जाईल, पण संतांच्या संगतीत लागला. संतांनी सांगून ठेवलं, संतांचे संगती मनोमार्ग गती, आकडावा श्रीपती.
अकडावा श्रीपती येणे पंथे.
याच रस्त्याने आपल्याला जावं लागेल, तेव्हा मात्र देव आकडता येईल. आणि एकदा देव आकडला तर देव सगळं मनोरथ पूर्ण करतो, कोणतंही मनोरथ बाकी राहत नाही. पण आमले मनोरथ बी समजत नाही, देव बी आकडता येत नाही. हा, देव आकडला पाहिजे. अहो, सामान्य गोष्ट आहे, गावातला सरपंच रिजवायचा असेल तर त्याच्या मागे दोन चारदा फेऱ्या माराव्या लागतात. जीबू या हो, दासबू या हो, कितला सवा चारदा त्याच्या मागे मागे पुढे फिरावं लागतं, तेव्हा सरपंच आकडला जातो. मग देव आकडानं सोपं होईल नाही ना? जाऊ द्या, मग काय माळा घालायला सोपं नाहीत, मग काय माळा घाला, सोपं नाही, सोपंच आहे. एकदा प्रपंच करणं कठीण आहे, एकदा प्रपंच करणं कठीण आहे, पण भक्ती करणं कठीण एकदम सोपं आहे. इतकं सोपं, इतकं सोपं, तुम्ही म्हणाल कसं काय महाराज, तरी हातवरनं धूळ असं उडाई देणं कितलं कठीण आहे? कठीण आहे? सोपं आहे, तिथलं सोपं आहे. भक्ती करायला सुद्धा तिथलं सोपं आहे. पण आमनी मानसिकता काय ती वडत नाही. जाऊ द्या बा, आम्ही बी गुमसूत. हा, आमले बी असं होई थरथर थरथर.
तुम्ही आम्ही जन्माला आलो, आमची आई बी आमच्यासाठी गुंडी, आमची आई बी आमच्यासाठी, मग आम्ही देवसाठी घुमाल नको, घुमाल पाहिजे का नको? हा, पण आमले ते पटत नाही. संत महात्मे म्हणतात, या या देवाचे देवाचे भरता वारे, अंगी प्रेमाचे प्रेमाचे फेफरे. हा, इतकं फेफरं भरलं पाहिजे, इतकं फेफरं भरलं पाहिजे. तुमच्याकडे ते फीट येस का कोणले? फीट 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 येणार विचारा, नाक कत जास, तोंड कत जास, काय सोलाई जास, पाय सोलाई जास, हात सोलाई जास, त्या फेफरावाला समजत नाही. मग देवनं फेफरं भरायला पाहिजे का नको? हा, देवनं फेफरं भरावं बी आताच होती ती देव कस काय मदत करी? तुमले भरणं फेफरं नाही भरेल? बलावान नाही असले असले फेफरं भरेल नाही अजून. ज्याला फेफरं भरणं त्याला बलावान. हा, फेफरं भरलं पाहिजे, फेफरं. हा, फेफरं भरल्या वाचून कृष्ण कडणार नाही.
नाही.
गवळणींना फेफरं भरलं होतं, फेफरं. त्या रांधता रांधता बी देवले देखेत, झोपता झोपता बी देवले देखेत, उठता उठता बी देवले देखेत. हा, कोठे कोठे देवले देखे नाही. सपन मा बी देव, वचन मा बी देव, जागे मा बी देव, झोपेल मा बी देव, खावा मा बी देव, बठा मा बी देव, उठा मा बी देव. आणि आमले बठा मा बी दिसत नाही, उठा मा बी दिसत नाही, जागता बी नाही, झोपता बी नाही, सपन मा बी येत नाही आमना. बरंही फेफर फेफर भरल्या वाचून चालणार.
कहा पग डारू देखे अनेरा, देखा तब वही मेरा. कहा पग डारू देखे अनेरा, देखा तब वही मेरा.
कहा पगडारू देखे अनेरा, देखा तो सब वही ने घेरा. कुठे पाय टाकावा देवा वाचून जागा रिकामी नाही. दृष्टी स्थूल पाहिजे का सूक्ष्म पाहिजे? सूक्ष्म दृष्टीने पाहाल तर सगळ्या ठिकाणी देव दिसेल, पण स्थूल दृष्टीने पाहाल तर मात्र ऊन दुन दिसेल. हवासा तो तसा, ती तशी ती व तशी. सूक्ष्म दृष्टीने पहा, देव तुमच्यापासून वेगळा नाही. गोपिकांना तो आनंद तयार झाला, भावविभोर व्हायच्या, रडायच्या, पडायच्या, लोळायच्या, सगळं व्हायचं. आमले काही होत नाही महाराज. तवय होतं ते 5000 वरीस पहिले, आता का तसं राही ना. हा, तवय या झबामा दयन दयत आणि आता या तपेलीमा दयन दयत चाली, आते बी झबामाच दही राहणार नाही का? वयरनं तर तेच टाक राहणार ना. मग हाय वयरनं खावानं बदलणं नाही, ती देव कस काय बदली? देव बी बदलेल नाही, देवनी रीत बदलेल नाही. देव सगळी ठिकाणी व्यापक आहे. देवा वाचून रीती कुठली जागा नाही. पण आम्हाला मात्र सूक्ष्म दृष्टी भेटलेली नाही. ज्या दिवशी सूक्ष्म दृष्टी भेटेल त्या दिवशी आमच्यात आमूलाग्र बदल घडेल. आणि तो बदल घडवण्यासाठी तुम्हा आपल्याला गोपिकांचं स्वांग रचावं लागेल, गोपिका व्हावं लागेल. तुम्ही म्हणशात आता देखतच नाही, आता देख राहणार. या बी गोपिका होतीन तवय देवकडी. नुसतं बायाच गोपिका नाही, सगळ्यांना गोपिका व्हावं लागेल. हा, कृष्ण सामान्य वस्तू नाही, कृष्ण बोलण्याची वस्तू नाही, कृष्ण शब्द नाही, तर कृष्ण विशालता आहे, कृष्ण व्यापकता आहे, कृष्ण अद्वैत आहे, कृष्ण अचिंत्य आहे. कृष्ण मात्र चिंतनात सापडण्याजोगा नाही. कृष्ण हा सर्व व्यापक आहे आणि अशा सर्व व्यापक परमात्म्याची भक्ती सामान्य ज्ञानाने घडणार नाही. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले करुणा केली. अनंत जन्माची पुण्य सामग्री घेऊन आलेले त्या गोपी होत्या, गोप होते, आणि तेव्हा मात्र कृष्ण भक्ती करायची. मला या भाऊंनी विचारलं होतं, म्हणे उद्धव कोणी विचारलं होतं? यासनी विचारलं होतं, म्हणे का हो महाराज उद्धव ते मित्र होतात आणि उद्धव ज्ञानी होतात. अरे म्हणतो भो प्रेम न होतं, प्रेम ज्ञान्यांकडे प्रेम नाही, पण प्रेमामध्ये देव आहे आणि जिथे प्रेम आहे तिथे देवाचं वास्तव्य आहे. म्हणून प्रेम स्वरूपा भक्ती शिकण्यासाठी साधूंची गरज आहे. पुस्तकी ज्ञानाने प्रेम तयार होणार नाही. फोटो मासली माय दूध पाजाऊ, फोटो मासली माय हा पाजी पाजाऊ नाही. त्याच्यासाठी मात्र आई व्हावं लागेल, बाळ व्हावं लागेल. आणि ज्यावेळी तुम्ही मात्र बाळ व्हाल त्यावेळेला आई तुम्हाला प्रेम पाना पाजल्या वाचून राहणार नाही. कारण भक्ती प्रेमाचा पाना तयार झाला पाहिजे साधूला, आणि भक्ती प्रेमाचा पाना पाजला गेला पाहिजे तो साधकाला. आणि त्या वेळेला मात्र ते प्रेम स्वरूपा भक्ती तयार होते, अन्यथा प्रेम स्वरूपा भक्ती तयार होणार नाही. नाही ते म्हणणारा गंजच म्हणी राहणार, मनावर व्हावं नाही. कारण बोलाने जर का झालं असतं, बोलाचाची भात बोलाची कढी, जेवून या तृप्त झाला कोणी. हा बोलून चालून दाय भात दाय भात कर पोट भरी, पोट भरणार नाही. तशी भक्ती सुद्धा बोलण्याचा विषय नाही. भक्ती हा अंतकरणाचा विषय आहे. आणि ज्या वेळेला अंतकरण चतुष्टामध्ये भक्ती प्रेरित होते, विकसित होते, त्या वेळेला तुम्हा आपल्याला सगळ्यांना मात्र फेफरं भरतं, सगळ्यांना, कोणी सुटत नाही. आणि जर का सुटला तर समजून घ्यायचं. तो म्हणे कृष्ण शाळामा एक जण होता, तो म्हणे कृष्ण काय करत देखी ते होती, एक डोया उघाडीन देखाल यात काय पण नव्हतं, धपाटा पडणार ना, तसं धपाटा पडतीन आपले बी.
आपले बी डोळ्या बंद करना पडतील. हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया. आत बघ कैसा तो मी, तो मी, तो मी, तो तो मी, तो मी ऐसा. त्याच्यात आणि माझ्यात अंतर नाही. पण डोया बंद करशात ती, डोया बंद करा नाही ते काही व्हावं नाही, काही व्हावं नाही. हातपाय हलावशात ते पाणी माहीन बाहेर निघशात, पण हातपाय हलावाव नाही ते बुडी मरशात कराशात. हा, मग हातपाय हलावना पडतीन तवय तरताई, पण हातपाय नाही हलवले तर तरुण सुद्धा तरता येणार नाही. तरायचं असेल तर भक्ती करा आणि मरायचं असेल तर भक्ती करू. हा, म्हणून तरुणोपाय आहे ती म्हणजे भक्ती, आणि तरणाला जर का उपाय आहे तर तो म्हणजे संतांकडे आहे. म्हणून तुम्ही आपण सगळ्यांनी तरुणोपाय शोधायचा आहे. कितला वाजणार भाऊ? जास्ती वाजणार ना? हा, समोर बटनात नाना म्हणून मला सुचणार कितला वाजणार नाही. ते मन मन बरगड मी फिराई राहो आणि तुम्ही मन तोंडकडे देखो टाइम होई गया मर जाय जो कोई आवरी ते आवरो. हा.